नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. रोज रोज भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, मग कधीतरी काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. मग त्यासाठीच आज आपण शेंगदाण्याची आणि कारळ्याची चटणी बनवणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एका पॅनमध्ये कारळे घालून घेतले आहेत. आता हे सतत ढवळत आपल्याला हे कारळे दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. कारळ्यांचा चटचट आवाज आला की आपण कारळे काढून घेणार आहोत. साधारण तीन एक मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपले कारळे भाजून झाले आहेत. तर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं सुक्कं खोबरं भाजून घेऊया. सुक्कं खोबरं चांगलं सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं चांगलं भाजून झालं आहे. आता त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊया, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया आणि पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घेऊया. हे सर्व साहित्य भाजून झाल्यानंतर ते थंड करून घेऊया आणि मिक्सरमधून बारीक काढून घेऊया. तर सर्वात आधी आपल्याला मिक्सरमध्ये खोबरं, लसूण आणि जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून कारळं घालायचं आहे. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया. एक चमचा लाल मिरचीची पावडर घालून घेऊया. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता आपण शेंगदाण्याच्या चटणीची तयारी करूया. तर एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घेतला आहे. इथे मी शेंगदाणे भाजून त्यांची सालं काढून घेतली आहेत. तर ते शेंगदाणे आपल्याला तेलावर चांगले परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटं शेंगदाणे चांगले परतून झाल्यानंतर त्यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. लसूण चांगली भाजून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण एक चमचा लाल मिरचीची पावडर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा शेंगदाण्याबरोबर मसाला चांगला परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. आता हे भाजलेले शेंगदाणे आपण ताटात काढून घेऊया. त्यानंतर त्याच पॅनमध्ये थोडंसं खोबरं घालून ते सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण चांगलं परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं चांगलं सोनेरी रंगावर आलं आहे. आता हे सर्व जिन्नस थंड करून आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर सर्वात प्रथम मी शेंगदाणे बारीक करून घेणार आहे आणि नंतर खोबरं टाकून पुन्हा एकदा सर्व जिन्नस फिरवून घेणार आहे. मिक्सर आपल्याला सतत फिरवत मी शेंगदाणे वाटायचे नाहीत, ते पल्स मोडवरून आपल्याला वाटायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी शेंगदाणे वाटून घेतले आहेत. आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे.
तसेच मगाशी आपण वाटून घेतलेली कारळ्याची चटणीसुद्धा तयार झाली आहे. शेंगदाणे पल्स मोडवर फिरवल्यामुळे आपल्याला ते चंक्स असे दाताखाली खूप छान लागतात, ते आपल्याला तसेच ठेवायचे आहेत. शिवाय कारळ्याच्या चटणीमध्ये सुद्धा कारळे सर्व एकदम बारीक होत नाहीत, काही कारळे तसेच राहतात, तेही दाताखाली खूप खाताना छान लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.